नमस्कार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL तुम्ही पाहू शकता. 19 ते 20 दिवस झाले दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन सुरू आहे. तरी देखील आज या आंदोलनाचा काय झालं आपण हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवणार आहेत. तसेच आज असा देखील या ठिकाणी काही प्रश्न आपण दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बापू बागुल आज आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, तुम्ही गेल्या 20 ते 19 दिवसापासून या ठिकाणी आंदोलन तुमचं चालू आहे, काय सांगणार, आंदोलन कुठपर्यंत पोहोचलं आणि तुम्ही?
दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून 9 ऑगस्ट पासून या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत. आमची जी काही संपूर्ण टीम आहे ती या ठिकाणी बसलेली आहे. तर 13 जे काही बोगस अधिकारी आहेत, कार्यकारी अधिकारी आहे, त्याच पद्धतीने एक क्लर्क आहे आणि आज 19वा दिवस आहे. याच्यामध्ये 2 अधिकाऱ्यांची या ठिकाणी बढती जी झालेली होती ती बढती रद्द करण्यात आलेली आहे आणि त्यांचे जे काही इन्क्रीमेंट आहे इन्क्रीमेंट देखील बंद करण्यात आलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं या ठिकाणी मला आता या ठिकाणी सांगायचं आहे की याच्यामध्ये जो काही पाकले म्हणून जो क्लर्क होता सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये, या नालायकाने शासनाला धोका देऊन जी नोकरी मिळवलेली होती, औरंगाबाद हायकोर्टाने याच्यावर ताशारे ओढलेले आहे आणि संबंधित व्यक्तीची पेन्शन बंद करावी, त्याच पद्धतीने याच्यावर गुन्हा दाखल करावा. हे दक्ष पत्रकार संघाचं फार मोठं योगदान आहे. या ठिकाणी जे काही बसलेले पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांचं योगदान आहे. पहिली पायरी आमची ती होती, आता ही दुसरी पायरी. दुसऱ्या पायरीमध्ये हे जे अधिकारी सांगतात या अधिकाऱ्याने शासनाला फसवलेलं आहे. शासनाला फसवून यांनी लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकलेली आहे आणि खोटं सर्टिफिकेट मिळवून नोकऱ्या बळकावलेल्या आहेत. म्हणून हे म्हणतात आम्ही कोर्टात गेलोय, कोर्टात गेलोय, कोर्टात गेलोय. कोर्ट काय तुमच्या बापाची दाजिनदार नाही. कोर्टावर आमचा विश्वास आहे, न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय संविधान दिलेलं आहे त्या संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी आमची पहिली जी काही पायरी होती ती पहिली पायरी यशस्वी झाली.
काय कुठली पायरी होती, त्यांना काय शिक्षा झाली ते सांगा.
पहिल्या पायरीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे काही अधीक्षक अभियंता आहेत अलपवार, त्या अलपवारांनी किशोर उत्तमराव सोनवणे हा नालायक इंजिनियर, या नालायक इंजिनियराची बढती होणार होती, याला 90 कोटीचे कामं दिले गेलेले आहेत. ते कामांची देखील आम्ही मागणी केलेली आहे की ते बंद करण्यात यावे. त्याच्यानंतर त्याला बढती देणार होती, ती बढती देखील खारिज करण्यात आलेली आणि त्याला जे काही इन्क्रीमेंट मिळतं शासनाच्या माध्यमातून दर वर्षाला, त्या इन्क्रीमेंटची रिकव्हरी या ठिकाणी होते आहे. पहिला हप्ता 95 लाख रुपयाचा, 95,000 रुपयाचा जो काही हप्ता आहे तो हप्ता या महिन्यापासून कटिंग करण्यासाठी अधीक्षक अभियंता यांनी सूचित केलेला आहे त्यांच्या डेप्युटी इंजिनियरला आणि तो ह्या महिन्यामध्ये खारिज केलेला आहे. दुसरी जी काही पायरी आहे ती पायरी संजय रघुनाथ पाटील याचं देखील इन्क्रीमेंट बंद करण्यात आले, याच्याकडनं देखील वसुली होणे चालू आहे. आणि तिसरं, हे जे अधिकारी म्हणतात की आम्ही कोर्टामध्ये गेलेलो आहोत, ठीक आहे तुम्ही कोर्टात जा, परंतु कोर्टामध्ये कधी जाणार? एखाद्या व्यक्तीने जर खून केला आणि त्याने सांगितलं की बुवा मी कोर्टात गेलोय, माझे परिवार आहे, माझी बायको आहे, माझा पोरगा आहे, माझे मुलं शिक्षणाचे आहे, आम्हाला या ठिकाणी सोडून द्या, कोर्ट सोडत नाही. त्याच पद्धतीने या हरामखोरांनी खूनपेक्षा जास्त मोठी गोष्ट केली, देशद्रोहाचा गुन्हा दाखल केलेला आहे. यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. म्हणून हा जो काही पारखे क्लर्क आहे सार्वजनिक बांधकाम विभागामधून रिटायर झालेला, याच्याकडनं पेन्शन या ठिकाणी बंद करण्याचे आदेश झालेले आहे, याच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश झालेले आहे. आणि त्याच पद्धतीने यांनी जी काही सर्व्हिस केली याची संपूर्ण रिकव्हरी करण्याचे आदेश औरंगाबाद हायकोर्टामधून झालेला आहे. म्हणून दक्ष पत्रकार संघाचं या ठिकाणी सर्वात मोठं यश आहे. मी सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. जोपर्यंत हे 13 लोक आत्महत्या करत नाहीत, जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत दक्ष पत्रकार संघ या ठिकाणी जन आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये चालू ठेवेल.
सर, असा देखील आरोप होत आहे, काही दक्ष पत्रकारांचे नाव घेऊन अधिकाऱ्यांना भेटतायत आणि त्यांच्या माध्यमातून तोडी पाणी करतायत, असा देखील विषय समोर आलाय. काय सांगणार? कारण दक्ष पत्रकाराच्या नावाखाली बरेचशा अधिकाऱ्यांशी संपर्क साधून मागणी बी करण्याचा असा विषय होतोय, काय सांगणार यावर?
दक्ष पत्रकार संघाची संपूर्ण टीम महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. महाराष्ट्रामध्ये जे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नावर दक्ष पत्रकार संघाचे जे काही पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी रस्त्यावर उतरतात. महानगरपालिकेमध्ये मागच्या महिन्यामध्ये जातीचा दाखला आणि जन्म मृत्यू दाखला या संदर्भामध्ये दक्ष पत्रकार संघाने आवाज उठवला, त्याच्यामध्ये 2 लोकांना सस्पेंड करण्यात आलेलं होतं. आयुक्ताला आम्ही धारेवर धरलं, त्याच्यानंतर त्यांच्यावर कार्यवाही झालेली आहे. असं एक नाही तर अनेक प्रश्न दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून संपूर्ण 34च्या 34 जिल्ह्यामध्ये होतात. परंतु आमच्या निदर्शनामध्ये असं आलेलं आहे की दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून काही लोक, मी दक्ष पत्रकार संघाचा अध्यक्ष आहे, मी असं बोलतो तसं बोलतो आणि पैसे उकळण्याची कार्यवाही त्यांच्यावर करावी असं त्या अधिकाऱ्यांना आम्ही पहिलेच सांगितलेले आहे. परंतु हे आमच्या निदर्शनात आल्यानंतर मी असं सूचित करतो की संबंधित अधिकाऱ्यांनी सरळ त्यांच्यावर 385 अंतर्गत खंडणीचा गुन्हा दाखल करावा. दक्ष पत्रकार संघाचा कुठलाही पदाधिकारी कोणत्याही अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला महाराष्ट्रामध्ये फोन करत नाही आणि पैशाची मागणी करत नाही. आम्ही डायरेक्ट विकेट टाकतो, म्हणजे त्यांच्यावर शासनाच्या माध्यमातून कारवाई व्हावी. विकेट टाकणं म्हणजे मारणं किंवा मर्डर करणं नव्हे, तर त्यांच्यावर शासनाच्या माध्यमातून कारवाई होणे आणि ती कारवाई झाल्यानंतर ते स्वतः समाजामध्ये बदनाम होतात म्हणून आत्महत्या करतात. RTOच्या मॅटरमध्ये देखील असंच झालेलं आहे आणि याच्यामध्ये देखील बरेचसे अधिकारी सस्पेंड झाले होते, काही अधिकाऱ्यांनी आत्महत्या देखील या ठिकाणी केलेला आहे. हे दक्ष पत्रकार संघाचं कार्य आहे आणि दक्ष पत्रकार संघ महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीने कार्य करत राहील.
तर आपली याच्या पुढची भूमिका काय राहणार थोडक्यात?
संबंधित अधिकाऱ्यांवर जर कार्यवाही झाली नाही, ते म्हणतात आम्ही कोर्टामध्ये जातोय, कोर्टामध्ये गेलेलो आहे, कोर्टामधनं आदेश आलेला आहे. मी जे काही म्हटलेलं आहे की संबंधित अधिकारी कोर्टामध्ये जाऊ शकतात. कोर्टामध्ये जो मारणार आहे तो बी जातो, जो मेलेला आहे तो बी जातो. न्याय कोर्ट कशा पद्धतीने देतो, न्याय देवतेवर आमचा विश्वास आहे आणि न्याय देवता ही आमच्यासाठी चांगली आहे, ती चांगल्या पद्धतीने निर्णय देईल. कारण की त्यातली पहिली जी काही कार्यवाही आहे ती पहिली कारवाई या ठिकाणी झालेली, तशीच कारवाई या 12 लोकांवर देखील होईल अशी आम्हाला आत्मविश्वास आहे. आणि तो आत्मविश्वास म्हणजे औरंगाबाद हायकोर्टामध्ये जे काही जज लोक बसलेले त्यांच्यावर ते न्याय देवता आहेत आणि आम्ही त्यांना देव मानतो आणि ते आम्हाला निर्णय देतील, न्याय देतील असा आमचा विश्वास आहे.
तुम्ही बघू शकता, औरंगाबाद हायकोर्टामध्ये जे निर्णय देणार आहे त्या निर्णयाचं स्वागत दक्ष पत्रकार संघ यांचे बापू बागुल अध्यक्ष यांनी या केलं आणि कोर्टावर आम्हाला भरोसा आहे असं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं. कॅमेरामॅन सिद्धार्थ मोरे सह पवार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL. जय हिंद, जय महाराष्ट्र.